सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. पुण्यातील धनकवडी येथील शंकर महाराजांनी इसवी सन 1947 साली समाधी घेतली आणि आपले प्राण पंचतत्वामध्ये विलीन केले. त्यावेळेला त्यांचे जे भक्तगण होते त्यांनी त्या काळात महाराजांचे शरीर हे पुण्यामध्ये सर्वत्र शेवटच्या दर्शनासाठी फिरवले आणि शेवटी ते पद्मावती येथे आणले. तेथे त्यांनी एका ठिकाणी जमीन उकरून महाराजांचा देह त्या जमिनीत पुरला आणि त्यावरून माती टाकली आणि त्या मातीच्या ठिकाणी हार आणि फुले वाहिली. त्या दिवशी अंधार पडायला लागला तसे तसे काही भक्त आपापल्या घरी निघून गेले, कारण त्यावेळेला 1947 साली त्या भागामध्ये सर्वात मोठे जंगल होते आणि त्या जंगलामध्ये वाघ, कुत्री आणि इतर प्राणी देखील होते. त्यामुळे महाराजांची भक्ती करणे वेगळे, पण भक्तांना आपला जीव वाचवण्यासाठी ते सर्व आपापल्या घरी निघून गेले, कारण अशा रात्री जंगलात थांबणे कुणालाही योग्य वाटत नव्हते. महाराज गेले, त्यांचे शरीर आपण विधिवत पुरले आणि आता आपली कुणाचीही इथे काही काम नाहीये आणि शेवटी प्रत्येकालाच आपापला संसार आहे असा विचार करून सर्व भक्त तिथून निघून गेले. रात्र झाली होती. त्या भयंकर जंगलामध्ये शंकर महाराजांच्या समाधीजवळ मात्र एक शिष्य थांबला होता. त्या शिष्याने असा विचार केला की या जंगलामध्ये रानटी कुत्री आहेत आणि त्यांनी जर आपल्या महाराजांच्या समाधीवरची माती उकरली आणि महाराजांचे शरीर बाहेर काढून खाल्ले तर आपल्या लाडक्या शंकर महाराजांच्या शरीराची अशी दुर्दशा व्हायला नको, म्हणून तो महाराजांचा शिष्य तिथून काही घरी परत गेला नाही. रात्रभर तो तेथेच तसाच बसला. रात्री अनेक वेळेला तिथे आजूबाजूला असलेली जंगली कुत्रे आली, पण त्या शिष्याने त्या सगळ्या कुत्र्यांना दगड मारून पळवून लावले आणि तो शिष्य तसाच रात्रभर जंगलामध्ये कुठल्याही जंगली प्राण्याला न घाबरता महाराजांच्या समाधीचे रक्षण करत राहिला. त्या शिष्याचे हे धाडस बघता आपण जर एखाद्या रात्री अशा जंगलात राहू आणि तिथे जर रानटी कुत्री आणि काही जंगली प्राणी आले आणि त्यांना जर हाकलत आपल्याला तिथे रात्र काढावी लागली तर ही कल्पनासुद्धा आपल्याला करवत नाही. तर त्या शिष्याने किती मोठे धाडस केले. दुसऱ्या दिवशी त्याने सकाळी असा विचार केला की आपण आपल्या शंकर महाराजांच्या समाधीचे रक्षण करण्यासाठी या जंगलात कायमचे थांबावे आणि त्याने तसा तो निश्चय केला आणि तो तेथेच थांबला. शंकर महाराजांच्या या शिष्याने एक दोन दिवस नाही तर तब्बल 25 वर्ष शंकर महाराजांच्या समाधीचे तेथे राहून त्याने रक्षण केले. त्याला त्याबद्दल कुणीही दरमहा पगार देत नव्हता किंवा खायला प्यायला काही देत नव्हते. शंकर महाराजांच्या शरीराचे रक्षण करण्याकरता त्याला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नव्हती किंवा त्याबद्दल त्याला कुठलाही पुरस्कार कोणी देणार नव्हते. त्याला चार पैसे देखील मिळणार नव्हते, पण केवळ गुरुवरच्या अफाट प्रेमामुळे तो रात्रंदिवस तेथे राहून त्याने शंकर महाराजांच्या समाधीचे रक्षण करत तो तेथेच राहिला.
त्याला ज्या वेळेला भूक लागत असे त्यावेळेला तो जंगलात दूरवर तिथे 5-6 घरे होती, त्या घरांमध्ये जाऊन तो भिक्षा घ्यायचा आणि तेथील माणसे त्याला जी भिक्षा देत असत त्यावर तो समाधान मानून आपल्या आयुष्यातील दिवस तो तेथे काढत होता. समाधीजवळ राहत असताना 7-8 दिवस झाल्यानंतर त्या शिष्याची बायको तिने आपल्या नवऱ्याचा सर्वत्र शोध घेतला आणि आपला नवरा घरी का परत आला नाही, तो कोठे गेला म्हणून ती त्याला शोधत शोधत महाराजांच्या समाधीजवळ आली. तर त्यावेळेला तिने पाहिले की आपला नवरा वेड्यासारखा एकटाच त्या समाधीजवळ बसून होता. तिने नवऱ्याला घरी परत येण्यासाठी खूप विनवणी केली, पण त्या शिष्याने घरी परत यायला नकार दिला. तेव्हा आपला नवरा आपल्या आता काही ऐकणार नाही म्हणून तिने सुद्धा आपल्या नवऱ्याबरोबर तेथेच राहायचा निर्णय घेतला आणि त्या गुरुवेड्या शिष्याने आणि त्याच्या पत्नीने तिथेच एक झोपडी बांधली आणि दोघेजण तेथेच राहून आपल्या गुरूंच्या समाधीचे रक्षण करत होते. उन्हाळ्यामध्ये उन्हामध्ये तो समाधीवरती छत्री घेऊन समाधीचे रक्षण करत होता. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये त्या समाधीवरची माती वाहून जाऊ नये म्हणून तो त्या समाधीवर आडवा झोपत असे आणि वेड्याप्रमाणे त्या शिष्याने आणि त्याच्या बायकोने शंकर महाराजांच्या समाधीचे रक्षण केले. काही दिवसांनी शंकर महाराजांचे काही भक्त समाधीजवळ आले तेव्हा त्यांनी पाहिले की दोघेही पतीपत्नी शंकर महाराजांच्या समाधीची सेवा करत आहेत. त्यावेळेला सर्वांनी मिळून त्या समाधीभोवती विटांचे बांधकाम करून पत्रा घातला. जसजसे दिवस गेले तसतसा काळ बदलला आणि तेथील जंगले कमी होऊन तेथे बऱ्या प्रमाणात माणसेही राहायला आली आणि 25 वर्षानंतर आपल्याला जे मंदिर दिसते आहे ते मंदिर तेव्हा उभे राहिले. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता शंकर महाराजांच्या समाधीचे रक्षण करणारा तो वेडा शिष्य म्हणजे परमपूज्य बाबूराव रुद्रकर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.